नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. उद्या मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता, फडणवीस प्रबळ दावेदार, मात्र अनेक फॅक्टर शिंदेंच्या बाजूने. देवेंद्र फडणवीस दिल्लीला रवाना, अमित शहांसोबत रात्री बैठक, सीएम पदाच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता. ठाकरे गटाच्या विधिमंडळ गटनेतेपदी आदित्य ठाकरे, विधानसभेतील गटनेतेपदी भास्कर जाधव तर प्रतोदपदी सुनील प्रभू कायम. अनिल देशमुखांच्या घरासमोर अजितदादा हेच राष्ट्रवादीचे वारसदार असल्याचे पोस्टर लावत देशमुखांना डिवचले. अजित पवार रोहित पवारांची प्रीती संगमावर अचानक भेट, काकांचा पुतण्याला इशारा, वाचलास माझी सभा झाली असती तर. सातवी पास suresh_dhas यांना मंत्री करण्यापेक्षा मला करा, माझी लायकी विधान परिषदेपेक्षा मोठी, गृहमंत्री नाहीतर अर्थमंत्री करा, लक्ष्मण हाके. महाराष्ट्रात बिहार हरियाणा पॅटर्न राबवा, शिंदेंना मुख्यमंत्री करा, नरेश म्हस्केंची मागणी. उद्धव ठाकरेंची नवी खेळी, नव्या 20 आमदारांकडून शपथपत्र घेतले लिहून, पक्षफुटीचा संभाव्य धोका टाळण्यासाठी झाले दक्ष. आणि भाजपाला सत्ता स्थापनेपासून रोखता येऊ शकते, महाविकास आघाडीचे सरकार बनवू शकते, MIM नेत्याने सांगितला एकनाथ शिंदे, अजितदादा आणि महाविकास आघाडी एकत्र येण्याचा फॉर्म्युला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील पांगरी रोडवर काल रात्री एका अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळून आल्याची घटना उघडकीस आली होती. सदरील प्रकार हा खुनाचा असल्याची सुरुवातीला चर्चा होती, परंतु तो प्रकार खुनाचा नसून अपघात असल्याचे बीडच्या शिवाजीनगर पोलिसांनी सांगितले. अज्ञात ट्रॅव्हल्सच्या धडकेत तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती आता समोर आली आहे. बीड तालुक्यातील गुंजाळा येथील रहिवासी भैयासाहेब दिनकर घुगे वय 27 वर्षे असे मयत तरुणाचे नाव असून काल रात्री पांगरी रोडवरील सौभाग्य लॉन्स जवळील एका दुकानाजवळ सदरील तरुण मृत अवस्थेत आढळून आला होता. शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह जिल्हा रुग्णालयात पाठवला होता. या संदर्भात पोलिसांनी केलेल्या चौकशीतून सदर प्रकार हा अपघात असल्याचे समोर आले आहे. तरुणाला धडक देणारी ट्रॅव्हल्स कोणती याबाबत मात्र शिवाजीनगर पोलीस पुढील तपास करत आहेत. बीड जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयासह अधीनस्थ इतर 17 अशा एकूण 18 आरोग्य संस्थांच्या इमारतीमध्ये अग्निरोधक यंत्रणेसाठीच्या 33 कोटी 31 लाख रुपयांचे प्रस्ताव 3 वर्षांपासून धुळखात पडून असून त्यासाठी तातडीने निधी उपलब्ध करून देण्यात यावा. तसेच जिल्हा रुग्णालयात MRI cardiac cath lab सुविधा तातडीने उपलब्ध करावी, तसेच माता बाल रुग्णालयाची इमारत वापरात आणावी या विविध आरोग्यविषयक मागण्यांकडे जिल्हा व आरोग्य प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते dr_ganesh_dhawale लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 25 नोव्हेंबर सोमवार रोजी बीड जिल्हा रुग्णालय आवारात जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी पाठवलेल्या प्रस्तावाची होळी करून निषेध व्यक्त करण्यासाठी लक्षवेधी शेकोटी आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात शेख युनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, मुबीन शेख, इंटक बीड जिल्हा अध्यक्ष रामधन जमाले आदींचा सहभाग होता. आष्टी विधानसभा मतदारसंघातून विजयी झाल्यानंतर विजयी सभेमध्ये आमदार suresh_dhas यांनी भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. आमदार धस यांच्या आरोपानंतर जिल्हाभरात त्याचे पडसाद उमटत आहेत. आज बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील घाटशीळ पारगाव येथे पंकजाताई मुंडे यांच्या समर्थकांनी आमदार धस यांच्या पुतळ्याला चपलाचा हार घालून तो पुतळा जाळून त्यांचा निषेध नोंदवला. त्यामुळे आमदार suresh_dhas आणि आमदार पंकजाताई मुंडे यांच्या समर्थकांमधील संघर्ष वाढला असून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी जडतच आहेत. आमदार suresh_dhas यांच्या समर्थकांनी तर आज थेट आष्टी पोलीस ठाण्यात धाव घेत धस कुटुंबाविषयी अश्लील भाषेत व्हिडिओ व्हायरल केला आणि पुतळ्याचे दहन केले. या प्रकरणी तात्काळ कारवाई करून संबंधिताला अटक करावी अशी मागणी करण्यात आली. जर आष्टी पोलिसांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई केली नाही तर संपूर्ण आष्टी तालुका बंद करण्याचा इशारा देखील दिला. तसेच विधानसभा निवडणुकीत आमचा घात झाला असून त्यांनी सिटीचेच काम केले असा आरोप देखील धस समर्थकांनी यावेळी केला.
आम्हाला अटक, आम्हाला अटक, जाहीर निषेध, जाहीर निषेध, अटक करा, अटक करा, हरामखोरांना अटक करा, नराधमांना अटक करा. जिंदाबाद. सुरेश अण्णा हम तुम्हारे साथ हैं.
आमच्या सगळ्या दीनदलित, भटके विमुक्त, आदिवासी, वंचित घटकातील बहुजनांचे नेते आदरणीय सुरेश_अण्णा_धस यांचा गेल्या 23 तारखेला या विधानसभा मतदारसंघामधून प्रचंड मतांनी विजय झालेला आहे. त्या सभेच्या निमित्ताने आदरणीय सुरेश अण्णांनी भारत देशाला ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं त्या संविधानातील कलम 19 नुसार जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्या स्वातंत्र्याच्या अनुषंगाने अण्णा संवैधानिक मार्ग म्हणजे भाषेमध्ये त्यांच्या भाषणामध्ये विस्तृत असं भाषण केलेलं, परंतु काही समाज कंठक हरामखोर लोकांनी त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी त्या भाषणाचा विपर्यास करून त्यावरती आदरणीय अण्णा आणि आदरणीय अण्णांचं संपूर्ण कुटुंबीय म्हणजे ते कुटुंबीय म्हणजे आमच्या सर्व दीनदलितांसाठी आमच्या माता पित्या समान कुटुंब असलेलं आहे. त्या कुटुंबावरती अमानुषपणे अश्लील भाषेमध्ये त्या हरामखोर नराधमांनी जे व्हिडिओ व्हायरल केला, त्यांचा पुतळ्याचं दहन केलं, त्या घटनेचा आम्ही सर्व विविध सामाजिक संघटनेतल्या सर्व आणि अण्णांवर प्रेम करणारे सर्व अण्णाप्रेमींनी या ठिकाणी निषेध केलेला आहे. आम्ही प्रशासनाला या ठिकाणी विनंती केलेली आहे की संबंधित आरोपी जे आहेत हे कृत्य करणारे त्यांना तात्काळपणे अटक करण्यात यावी, नसता आम्ही आजच पासून यांच्यावरती कारवाई न झाल्यास आजपासून आम्ही आष्टी तालुका संपूर्णपणे बंद पाळणार आहोत आणि तो बंद करण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी आता जमा होऊन आम्ही सर्व व्यापाऱ्यांना विनंती करणार आहोत की त्याचा निषेध आपण केला पाहिजे. असली जी उपजत अवलाद या ठिकाणी निर्माण झालेली आहे की ज्या माणसाला या देशामध्ये संविधानाने अधिकार दिलेला असताना तुम्ही त्यांच्या भाषणाचा विपर्यास करता आणि त्या विपर्यासाचा तुमच्या राजकीय द्वेषापोटी आणि तुम्ही केलेल्या केविलवाण्या प्रयत्नातून अण्णांचा झालेला प्रचंड मताने विजय जो आहे तो तुम्हाला पचत नाही, या भावनेतून तुम्ही हा जे कृत्य केलेलं आहे हे खरंच या देशामधलं निषेधार्थ असं कृत्य आहे. त्याचा आम्ही परत एकदा जाहीरपणे निषेध करतो आणि 24 तासात गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्यांच्यावर विविध कलमान्वये जे काही आमच्या कडक कारवाई करून संबंधितांना कडक शासन करावं, नसता या ठिकाणी अण्णाप्रेमी जनता तीव्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल, अशा पद्धतीचे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी या प्रशासनाला सांगू इच्छितो.
24 तासात अटक झाली पाहिजे, कडक कारवाई, स्वस्त बसणार नाही. त्या नराधमाला 24 तासात अटक झाली पाहिजे.
एकंदरीत सगळ्या बूथ वाईज यादी काढल्यानंतर ह्याचे पुरावे फिरावे ठीक आहे, ते देते अण्णा, ते पुरावे द्यायचं काम आमच्याकडे पुरावे ते अण्णाकडे आहेत, अण्णा देते त्यांच्या हिशोबाने. पण आष्टी मतदारसंघाच्या बूथ वाईज याद्या काढल्यानंतर लोकसभेला झालेले मतं आणि विधानसभेला झालेले मतं ह्याची जर बेरीज केली तर लगेच लक्षात येते का बाबा हे कशामुळे झाले. आणि हे सगळे मतं पंकजाताईला मानणारे आणि भारतीय जनता पार्टीला मानणारे मतं आहेत. ह्या बूथवर ज्यावेळेस पंकजाताई उभ्या होत्या त्यावेळेस एका बूथवर 600-600 मतं झाली आणि बजरंग बाप्पाला 2, 3, 10, 12 असे मतं झाले. त्या ठिकाणी आज त्या 600च्या जागेवर अण्णा डायरेक्ट 200, 225 मतं आणि सिटीच्या उमेदवाराला 300, 350 मतं, हे तफावत दिसून येते. हे जे काही जे कोणी पुरावे मागतंय त्यांनी हे बूथ चेक करावे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.